नमस्कार. कोण आहे इथे मेन आपले? कोण आहेत? तुम्हीच आहे मेन इथे? मग येत आहेत ना ते, तुम्ही जेवा ना. हो, तुम्ही जेवा. दुसरे कोण नाहीत का त्यांच्याशिवाय मॅडम? हां.
कशा संदर्भात बोलायचं? येतात सर, येतात.
इथं लोकांना व्यवस्थित ट्रीटमेंट देत नाही, त्यांच्याशी उद्धटपणे बोलतात का असं? तुमच्याकडे पेशंट येतात तर त्यांना तुम्हाला पटलं नाही तर तुम्ही डायरेक्ट त्यांना सांगतात इकडनं निघून जायचं, असं का?
नाही, असं तर कधीच नाही, असं कधी.
तुम्ही आहे सर, या सर. माझं नाव Mahendra Bhanushali, हां, मनसे विभाग अध्यक्ष. याची आई, वाईफ, त्यांना आपल्याला माहिती आहे त्यांना TB आहे, 4 स्टेज TB आहे.
हो.
आपल्या इकडनं मोफत दवा भेटते, आपण देतात सगळ्यांना.
त्यांचं कसं आहे की त्यांचा इश्यू असा होता की त्यांचं एक औषध काहीतरी हो.
नाही आहे. तुम्ही अवेलेबल करून दिलं पाहिजे ना साहेब.
माझं नाही आहे सर डिपार्टमेंट माझं.
ज्याचा असेल त्यांना बोलवा ना, मी त्यांच्याशी बोलतो.
त्यांना त्यांनाच फोन लावला.
त्यांना बोलवा. काय आहे, जर तुम्ही गरीब लोकांना, इथं कोण येतो, पैसेवाले जातात बरोबर, कोहिनूरमध्ये जातो कोण, जायनोवामध्ये जातो, त्यांचे मेडिक्लेम असतात, त्यांना खूप पैसे भेटतात, त्यांच्याकडे असतात ते भरतात तिथे. ह्यांच्याकडे नाही म्हणून नाही, राहू द्या ना. तुमचं काय ह्याच्यात काय आहे, आपण काय चुकीचं करत नाही, राहू द्या. माहीत पडलं पाहिजे की एल वॉर्डमध्ये कुठल्या पद्धतीने काम चालू आहे. हे काय लिहिलंय?
Patient is arrogant and rude. As per his choice, transfer out the patient.
काय होईल याचा अर्थ काय होतोय?
याचा अर्थ असा आहे की पेशंटचं भांडण करतो असं खूप ते बोलतो असं काय.
म्हणजे आपल्याकडनं दवा देत नाही हे मागितलं त्याला भांडणं म्हणतात?
नाही.
हा, त्याचा हक्क मागतोय ना.
तो त्याचा हक्क मागतो, बरोबर.
मग तुम्ही कसं त्यांना सांगताय की ते भांडण करतो आणि तुम्ही लिहून दिलं 4 स्टेजवर आहे त्याची वाईफ, बरोबर आहे. तुम्ही त्यांना नसेल तर तुम्ही कुठूनही उपलब्ध करून द्या ना.
हो हो.
तुम्हाला कोणी सांगितलं का देणार नाही म्हणून तुमच्या वर डिपार्टमेंटला? तुम्ही त्यांना पत्र लिहिलं का की आमच्याकडे ही दवा नाही, 4 स्टेजला ते पेशंट आहे, आम्हाला अर्जंट आहे, तो पत्र लिहिलं का तुम्ही कोणी?
नाही, माझं डिपार्टमेंटच नाही दादा हे.
बोलवा ना मग त्यांना.
हां, त्यांनाच बोलवलं आहे.
या पद्धतीने जर काम चालू असेल तर चालणार नाही ना साहेब. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की यांचं पाठीमागे कोण नाही, तर हे विसरून जावा.
नाही, हे TB department आहे ना हे बोलवतो, येते का?
त्यांना बोलवा. आणि बोलायचं, ह्यांच्यामुळे आपण सगळे आहोत.
बरोबर.
हे जनता आहे ना.
हो.
आपण त्यांच्या सेवेसाठी आहोत ना.
त्यांच्या सिनियरला पण मी त्या दिवशी पण होताच की नाही?
त्या दिवशी पण तुम्हाला तेच बोललो.
हो.
तिची जर बोलण्याचं आहे ना, पेशंट सोबत
हो.
मग तुम्ही सांगितलं पाहिजे ना, पेशंट बरोबर बरोबर बोलत नाही. एकतर पेशंट असंच ऑलरेडी परेशान असतो.
बरोबर.
तो एवढा त्रस्त असतो ना, म्हणजे त्याला असं वाटतो की कधी मरून जाऊ. आणि जर तुम्ही त्यांना ती दवा देणार नाही,
तर तो अजून तकलीफमध्ये.
अजून तो प्रेशराईज होतो ना. आणि त्याच्यात तुम्ही त्याला ट्रान्सफर, म्हणजे इकडे काय कोणाची जहागीर थोडी आहे का हे? आपण इथं जॉब करता ना.
आणि ते येऊन बोलले मला, मी त्यांना पण बोललो की हे चुकीचं आहे.
तुम्ही बोललात ना चूक आहे. तुम्ही तुम्हाला तुमच्या एमओचला सांगितलं का हे कंप्लेंट?
मी ते यांना सांगितलं, कोणाला, त्यांचे जे डिपार्टमेंटचे हेड आहेत ना, डॉक्टर नाही, आपला राहुल म्हणून, त्यांना माहिती आहे. त्याला पण सांगितलं, म्हटलं हे असं नाही आहे. मी राहुलचा नंबर पण दिला त्यांच्याना. ते कॉल पण केला होता त्यांनी त्यांना की बाबा हे असं असं चुकीचं आहे. त्यालाच बोलवलं मी.
मग तुम्ही चुकीचं आहे तुम्ही बोलला, मग काय झालं इथे? तसंच चालू आहे. आज कितना दिन हुआ आपको नहीं दिया? किती दिवस झाले?
काफ़ी टाइम हो गया, मतलब 10 से 15 दिन हो गया था. फिर उसके जिस दिन झगड़ा हुआ ना, उस दिन वो राहुल नाम का आके फिर दिया फिर उसने.
हाँ, त्याने त्याने हे दिलं होतं.
और फिर इसने इसने फिर कट कर दिया और अभी ये 5 तारीख को फिर दिया था उसने.
कधी दिलंय? आज काय डेट आहे ना? रोज लागते ना ती दवा? रोज लागते ना?
हो.
म्हणजे काय यांना सांगू की तुमच्या वाईफला मारून टाका, दवा नाही?
नाही, तसं नाही सांगितलं.
सांगू आपण, मारून टाका तुमच्या वाईफला, असं गळा दाबून मारून टाका.
पण त्यांचे DTO असतात, डिस्ट्रिक्ट TB officer असतो, तो हेड असतो यांचा.
सिंधू दिवेश शर्मा.
हाँ, सिंधु.
क्या नाम है?
सिंधु नाम है.
सिंधू, सिंधू दिवेश शर्मा. तर आपल्याला माहिती आहे, आपणही थोडा इंटरफेअर करायचा साहेब.
मी केलं, त्यांना माहिती आहे. मी
तुम्ही लावा त्यांना फोन. त्यांचे जे मेन कोण आहेत त्यांना फोन लावा. तुम्ही कुणाशी बोललात?
हा राहुल म्हणून आहे.
त्याला लावा फोन. तुम्ही चांगले आहे, तुम्ही सहकार्य करताय, तुम्हाला आम्ही गुलाबाचं फुलही देऊ.
त्यांना विचारा मी किती काउन्सिल केलं त्या दिवशी, तो पण आला.
असं नाही होत साहेब, हे चुकीचं काम आहे, पटत नाही आपल्याला.
हा, राहुल, एक मिनिट आहे, साहेबांशी बोल.
Mahendra Bhanushali बोलतोय साहेब, मनसे विभाग अध्यक्ष. साहेब, तुमचे हे डिस्पेन्सरीमध्ये पेशंट बरोबर एकतर ना एवढा ॲरोगंटमध्ये बोलतात आपला स्टाफ, खालचा आपला स्टाफ. हां, आणि हां, हो, सिंधू दिवेश शर्मा. हां हां.
कंप्लेंट लेटर मी आपले जे डिस्ट्रिक्ट टीबी ऑफिसर आहेत ना, तर त्यांना डिस्ट्रिक्ट टीबी ऑफिसरांना ते कंप्लेंट लेटर दिलंय.
हां. हां.
त्यांनी त्या लेटरवर ॲक्शन घेऊन तिथला जो स्टाफ आहे, तर त्यांना एक लेटर दिले.
हां,
आजच ते प्रोव्हाइड झाले त्यांना.
मी तुम्हाला काय म्हणतोय साहेब, डॉक्टर काय असतात माहिती आहे काय? जेवढी दवा असर करते ना, तेवढे डॉक्टर काय बोलतात ना ते त्याच्यापेक्षा जास्त असर करते. तुम्ही किती प्रेमाने बोलतात, तुम्ही किती त्यांना समजवतात, पेशंट त्याच्यातनं अर्धा बरं होतो. पण तुमच्या इथे स्टाफ आहे ना, ज्या पद्धतीने यांच्याबरोबर बोलतो आहे आणि त्याला ट्रान्सफर केलं, हे काय पद्धत आहे? त्याला पटलं नाही म्हणून तुम्ही ट्रान्सफर करणार का इथे पेशंटला? अहो, चांदिवली विधानसभा गरीब लोक आहे तिथे, पैसेवाले नाही तिथे. पैसेवाले जातात जायनोवामध्ये, कोहिनूरमध्ये जातात बरोबर ते लोक, लीलावतीमध्ये पण जातात, हिरानंदानीमध्ये जातात. इथं गरीब लोक येतात आणि त्यांना ही ट्रीटमेंट चालणार ना साहेब. मी काय सांगतोय, कोण असेल ते मला त्यांचं नाव माहीत नाही, काय माहीत नाही, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे साहेब.
हो सर, मी ते लेटर दिले त्यांना, तर सरांनी
फक्त लेटर लेटर नाही खेळायचं साहेब. मी काय म्हणतोय, मला महानगरपालिकेची सिस्टम माहिती आहे. लेटर दिलं, आम्ही करतोय, आम्ही हे, नाहीतर काय होणार ना, उद्या आम्ही इथं आंदोलन करणार आणि मी माझ्या जनतेसाठी काही करू शकतो, चांदिवलीच्या जनतेसाठी, लक्षात ठेवा. हां, त्यांच्यावर ॲक्शन झाली पाहिजे साहेब, बाकी मला काही माहीत नाही. आणि ही दवा कधी भेटणार यांना?
मेडिसिन मी प्रोव्हाइड केले सर त्यांना.
ये अभी दवा दी है.
हां, हे आहे ना, हे मेडिसिन जी आहे ना, यांना रेग्युलर भेटली पाहिजे साहेब. तुमच्याकडे स्टॉक ठेवा, कारण हे महाग आहे, बाहेर भेटत नाही.
नाही सर, ॲक्च्युली झालं काय होतं, आपल्याकडे सायक्लोसेरिन आणि क्लोफॅझिमाइन या दोन मेडिसिनचा स्टेटकडनंच आपल्याकडे पुरवठा थोडासा कमी होत होता.
हां, नाही साहेब, जर तुम्हाला भेटत नसेल ना वरना, तर तुम्ही आम्हाला एक पत्र द्या की आम्हाला वरून देत नाही. राजसाहेबांच्या नावाने एक पत्र द्या, मी बरोबर घेऊन देतो तुम्हाला ती दवा. ठीक आहे ना? पण इथं पेशंट साहेब विदाऊट दवा परत गेला नाही पाहिजे साहेब. फक्त काय दाखवण्यासाठी आपण एक डिस्पेन्सरी ओपन करून टाकायची आणि याचं उद्घाटन करायचं, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही तमुक केलं. अरे काय केलं? हा त्रास जर हा बिचाऱ्याने डेअरिंग केली, आला बोलायला, लोक किती परत जात असतील असे. गरीब माणूस काय बोलणार इथे?
नाही, त्यांना सर समज दिली आहे त्याची तिथलं.
समज नाही, समज नाही. एकावर कारवाई करा, दुसऱ्यांना सगळ्यांना समजणार.
ओके सर, ठीक आहे सर.
एकावर कारवाई झाली पाहिजे. हा, एकावर कारवाई झालीच पाहिजे, तर दुसऱ्यांना समजणार. आणि सगळ्या तुमच्या स्टाफला ना तुम्ही ट्रेनिंग द्या बसून की पेशंट आला ना, त्याच्याबरोबर कसं बोलायचं, किती प्रेमाने बोलायचं. अहो, अर्धे बरोबर होतील हे पेशंट आहे ना, अर्धे असेच बरोबर होतील. साहेब, मी कधी येऊ परत इन्क्वायरी करायला, तुम्ही काय कारवाई केली ती?
सर, ॲक्च्युली आता आज लेटर दिलंय, तर त्यांना 2 दिवसामध्ये एक्सप्लेनेशन.
व्हायला तर संडेला, उद्या संडे आहे, सुट्टी आहे आणि मंडेला हॉलिडे आहे.
हां.
तर त्यांना ट्युजडेपर्यंत.
ठीक आहे, मंडे हॉलिडे आहे. तुम्ही ट्युजडेला मी परत येणार पाहिजे तर, नाही तर तुम्ही फोन केला तरी चालेल. हे तुमचा स्टाफ आहे ना साहेब, आपला काय नाव?
डॉक्टर देवेंद्र.
डॉक्टर देवेंद्र. नाही नाही, डॉक्टर देवेंद्र इथं उभे आहेत. ते म्हणतायत की ही चुकीचा व्यवहार झालेला आहे, ते स्वतः म्हणतायत. म्हणजे आता काय तुम्हाला कुणाच्या प्रूफची गरज नाही, बरोबर आहे? कारवाई झालीच पाहिजे. हां, आणि पेशंट बरोबर एकदम प्रॉपर पद्धतीने वागायचं पाहिजे. ते तिथं ना बोर्ड लावा. सगळ्या डॉक्टरांना विनंती आहे, पेशंट बरोबर योग्य पद्धतीने बोला. नाहीतर मग कसं आहे, आम्ही आमच्या भाषेत बोलणार तर साहेब डॉक्टर आहात तुम्ही, दैवत आहात. हा, ते देवाला कोणी बघितलं नाही, पण डॉक्टर दैवत आहेत.
ठीक आहे सर, त्यांचं एक्सप्लेनेशन 2 दिवसामध्ये मागितलं आहे. म्हणजे ट्युजडेला त्यांचं एक्सप्लेनेशन येईल, त्याच्यावर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
हो, धन्यवाद साहेब. साहेब, तुम्ही पण स्टाफला सांगून द्या, असं पद्धतीने बोलू नका कुणाबरोबर.
सर.
सर, एक और कंप्लेन है.
बोलिए ना.
पेशेंट्स है ना, यहाँ पे लैब टेक्नीशियन नहीं है 2 महीने से. उनको कितना खर्च जाता है, उनको बहुत तकलीफ होती है. यहाँ पे बेड रिडन पेशेंट्स आते हैं. यहाँ पे 2 साल से लेबोरेटरी टेक्नीशियन नहीं, असिस्टेंट नहीं है. और रही बात इनके कंप्लेन की सर, पहली बात ये ऑफ ओपीडी आते हैं, ओपीडी का टाइमिंग होता है, राइट? ओपीडी का टाइम है 9 से 12 या 10 से 12 मान लेते हैं, लेकिन फिर भी मैं 1-1:30 बजे तक चलाती हूँ, राइट? ऊपर से इनका बिहेवियर बहुत, पेशेंट हमारा बिहेवियर वैसा होना चाहिए सर, सही है आपका, बट उनका भी बिहेवियर हमारे टुवर्ड्स अच्छा होना गुड.
अच्छा होना चाहिए.
प्लस वो मास्क नहीं पहन के आती है. टीबी ओपीडी है या जनरल ओपीडीज होती है.
इन्होंने कहाँ पहना मास्क?
उन्होंने नहीं पहना, लेकिन टीबी ओपीडी है ना सर.
नहीं इन्होंने कहाँ पहना है?
लेकिन वो टीबी ओपीडी नहीं है.
ऐसा होता है मैडम.
देखिए, सुनिए.
आप बोलिए, अच्छी बात है.
अच्छी बात है, बोलो.
लगाना चाहिए मास्क पहन के आओ आप भी.
और ये मास्क पहन के उठता मुझे बोल रहा है, मैं तुझे तेरी औकात दिखाता हूँ. तो 15-20 हजार का मैंने मानती हूँ सर, मैं 10,000 का मैं कुछ नहीं कमाती.
नहीं, कोई किसी को मैडम कोई किसी को नहीं दिखा सकता औकात.
बट मुझे कोई औकात नहीं दिखा मेरे को वही बोला,
मैं पहला
ये मेरे मुंह पे इस तरीके से फॉर्म फाड़ के मैं अपॉइंटमेंट लेटर ले रहा
मैं बैंक में मैनेजर हूँ, मेरी बड़ी बड़ी नहीं सर, ये गलत है। वो
सुनिए.
और ये इसी तरीके से चिल्लाती है, ये इसी तरीके से चिल्लाती है.
आप डॉक्टर सुनिए. सुन रहा हूँ ना मैं.
हाँ, सुनिए.
हाँ.
ये फोन पे ऐसे बात कर रहे हैं, मैं कार्ड ऐसे
ये वो मैं वाइफ से बात कर रहा हूँ.
बात करने की सर.
ठीक है ना मैडम, कैसा होता है?
रूल सभी के लिए, अगर आप भी आएंगे आपके आइए, मास्क लगाइए, सबके लिए.
100% सबके लिए रूल है. ऐका, मी काय म्हणतोय, सगळ्यांसाठी रूल सेम असले पाहिजेत.
हाँ.
मग ते आम्ही असणार की तुम्ही असणार.
या छोटे बच्चे आते हैं, उनके लिए भी मास्क.
मी काय बोललो मॅडम तुम्हाला?
हाँ, बोलिए सर.
सगळ्यांसाठी रूल सेम आहेत. आता जसं तुम्ही मास्क यांना सांगितलं, त्यांनी मास्क घातला नाही. इथे एवढे सगळे लोक आहेत, कोणी मास्क घातला नाही. हे फक्त कसं आहे ना, आपण कुठला पॉईंट धरायचा आणि त्याच्यावरनं बोलायचं. मलाही समजतंय सगळे, पण मी काय म्हणतो, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे यांच्याशी मला सांगा.
इनसे कोई प्रॉब्लम नहीं है सर, मैंने इनको
नाही नाही, तुम्ही सांगा, मी बोलतो त्यांना.
मैं बताती हूँ ना सर, वो पहले दिन आए, उन्होंने मुझसे मेडिसिन मांगी, साइक्लोसरीन मेडिसिन का स्टॉक।
आता मी एवढं बोलतो, तुम्ही आतमध्ये बसले, आले पाहिजे तुम्हीच डायरेक्ट बाहेर.
मैं ही आ रही हूँ ना सर, मैं ही आ रही हूँ, मैं ही बात सुन लीजिए पहले सर.
यायचं बाहेर. बोला ना.
है ना, साइक्लोसरीन का स्टॉक नहीं था सर, 2-3 दिन में आने वाला था. मैंने वही बोला उनको कि अभी हमारे पास ये वाला स्टॉक नहीं है सर, तो वो चिल्लाने लगे क्योंकि डिस्पेंसरी डिस्पेंसरी में ऐसा बिहेवियर नहीं करेगा, क्योंकि दूसरे पेशेंट नहीं, यहाँ कैमरा नहीं है सर।
कैमरे है क्या यहाँ पे? साहब, तुम्ही एक पत्र द्या.
इन्होंने चिल्लाया.
तुम्ही एक पत्र, आप एक पत्र दीजिए पहला कैमरा लगाने के लिए.
हाँ.
कैसा होता है, आप सच है कि ये सच है, वो तो भगवान को मालूम है.
सर, इधर पूरा स्टाफ
ठीक है, सुनिए ना मैडम, मैडम सुनिए. और ये सर ने जो मुझे बोलना था, उन्होंने मुझे बोल दिया, ठीक है. मैं फिर भी कह रहा हूँ, आप सच रहेंगे.
नहीं सर.
पण माझं म्हणणं ऐका ना मॅडम, माझं म्हणणं ऐका. पेशंट इथं येतो ना, तुम्ही कसं आहे, तुम्ही घरात येतात, आपण फ्रेश होऊन येतो, एकदम टीव्ही बघून येतो, आपल्या पोरांशी खेळून येतो, मग आपण या खुर्चीवर बसतो. हा पेशंट जेव्हा इथं येतो ना, तेव्हा ती तिची बायकोला बघून येतो की माझी बायकोला चौथ्या स्टेजच्या टीबी आहे, त्याला प्रेशर असतो आणि कसं असतो ना, ते थोडाफार त्याच्याकडनं होतो, तर आपण ते, ऐका ना, आपण ते ॲडजस्ट केलं पाहिजे. आपली जबाबदारी आहे ती. मी बोलत नाही की तू उद्धटपणे बोल, पण त्यांची जी परिस्थिती असते ना, ते भगवान न करो कुणाच्या घरात असं होऊ, पण ज्याच्या घरात हे होतो ना, त्याची मानसिक स्थिती ना, तो येडाच असतो, समजलं? तो तुम्हाला फॉर्म देतोय, ते घरवा वाईफ त्याची बोलत असेल, आता तो वाईफला बोलेल की तुम्हाला बोलेल? ठीक आहे ना? तुम्हाला माहीत होतं कुणाशी बोलतोय?
मला नहीं माहिती, पण वो बोल सकते ना, 2 मिनट रुकिए मैडम, मैं किसी फोन पे बात कर
मी तेच सांगतोय मॅडम तुम्हाला, मी तेच सांगतोय. ह्या वेळी ह्यांची जी परिस्थिती असते ना, पेशंट तर बेडवर आहे, त्याला काय घेणं नाही, तो पेशंट बेडवर आहे, त्याला माहिती आहे की मी जगणार की नाही जगणार, त्याला काहीच माहीत नाही. हा धावपळ करतोय त्याच्यासाठी, इथं मरतोय, तिकडे मरमर मरतोय, पैसे नाही म्हणून इथे येतात ना. जर हे याच्याकडे पैसे असेल, हे कुठं जाणार? जायनोवामध्ये जाणार.
सर, वो
ऐका ना, दोन नर्स त्याच्या पाठीमागे असेल, हा.
ये देखिए, ये मैसेज है, मैंने जो इनको टेक्स्ट KIA. "Madam, I will call you multiple times, you don't receive my call ever. Then cycloserine medicine is not available in medical store, so where I can purchase? Noble also not available that medicine. Kindly guide me, either I have go to the Kurla main office, so please call back whenever." ये फ़ोन उठाने के बाद इनके ये रिप्लाई नहीं है. "Kindly provide me medicine on Friday. It was a request. Really sorry if I talk rudely."
ठीक है.
अगर मैं
ऐका ना.
मैं ये बात मैं क्लियर करूंगी, मैं ओपीडी में थी, ओपीडी में मैं किसी का फोन नहीं
मैडम, मैं आप पे कोई ब्लेम नहीं कर रहा हूँ. मैं आपको जो बोल रहा हूँ मेरी नहीं नहीं नहीं, ब्लेम तो करेंगे ना.
किया जा रहा है सर, लेटर मिला है। जी, लेटर मिला, इसका मतलब मैं क्या समझू, बताइए सर? ब्लेम किया जा रहा है ना?
नहीं, ब्लेम तो होगा ना. अभी आपके खुद डॉक्टर बोल रहे हैं, उसमें क्या है? तुम्ही एवढा राग, तुम्हाला राग येतोय एवढ्या लहान गोष्टींवर. तुम्हाला एक लेटर भेटलं, ह्याची वाईफ बेडवर आहे, त्याचा जीव जातोय. आपण यांच्याबरोबर आता तुम्ही ज्या पद्धतीने बोलताय ना मॅडम, तुमचा तो स्वभाव आहे, मी तुम्हाला बोलत नाही. प्रत्येक माणसाचा एक स्वभाव असतो, तो किती डेंजर असेल ना, पण त्याला कुठली खुर्चीवर बसवलं आहे, त्याला त्या खुर्चीच्या पद्धतीने वागलं पाहिजे. आपण कुठंतरी चुकताय. आपण महिला आहात, मी आपली रिक्वेस्ट करतो, आपण कुठंतरी चुकताय. आपल्या इथं ना बर्फ ठेवला पाहिजे आणि इथं साखर, त्याच्याशिवाय काहीच नाही.
पेशेंट पे भी बेस करता है सर, और सही सही है सर, इन्होंने मुझे ये मैसेज किया, 100 बार कॉल किया, बट मैं ओपीडी में थी और प्लस जब मेरी ओपीडी खत्म हुई, बाकायदा मैंने उनको कॉल किया और इनका जो भाई
जर आपण या पद्धतीने आता
सर, इन्होंने बोला कि ये देखो, ओपीडी में रहता है, इन्होंने अब भी बोला कि इनकी ओपीडी कितने बजे खत्म होती है।
नहीं, वो ठीक है. अभी आपने मुझे एक विषय क्या बोला, क्या बंद है यहाँ पे? नहीं नहीं, वो छोड़ो, क्या बंद है यहाँ पे?
लेबोरेटरी टेक्नीशियन नहीं है सर.
क्यों नहीं है?
2 साल से मुझे नहीं पता सर, बट नहीं है.
आपने लेटर दिया ऊपर?
मेरा काम नहीं है सर ये.
किसका काम है?
टीबी पेशेंट, बट
हा, का होत नाही? मला ती कॉपी द्या, मला ती कॉपी द्या. तुम्ही जे वर दिलाय ती कॉपी मला द्या. कितने दिन से नहीं है?
ये ऑलमोस्ट 2 साल से नहीं है सर.
2 साल से नहीं है, इसका मतलब
कॉन्ट्रैक्ट बंद.
हा?
ती 2 वर्षापासून नाही आहे.
याचा अर्थ असा झाला.
आता आता ते आपले हे चालू होते, संध्या होती.
संध्या बस.
हाँ, संध्या
कॉन्ट्रैक्ट वाला था. कॉन्ट्रैक्ट वाला बंद हो गया 2 महीने से.
आता मग तू 2 वर्ष काय सांगतेस असं?
Sorry sorry, 2 महीने से लेबोरेटरी टेक्नीशियन नहीं है सर.
नीट बोल सर. नीट बोल हे.
एक मिनट, एक मिनट.
व्यवस्थित बोलतो.
बरोबर बोलताय. जे आहे ते आम्हाला रिअल इन्फॉर्मेशन द्या, नाही तर मी काय, मी जसं इथं आलो ना, मी तिथं जाणार वरती.
सर, मी नवीन आहे.
हा.
आता जस्ट जॉईन झालोय.
हा.
हे जुने आहेत, यांना माहिती आहे.
हो. ठीक आहे, काय मला सांगा ना. मी का विचारलं माहिती आहे?
कळलं मला.
बघा, ह्या दोघांचं भांडणं संपलं, यांना दवा द्या, यांच्याबरोबर योग्य पद्धतीने बोला, हा विषय संपला. आता ह्याचा काय विषय आहे ना, जर हे आता ह्यांनी मला सांगितलं 2 वर्ष नाही, तर मी 100% पत्र घेऊन ना मी वरपर्यंत जाणार, कारण ह्याची फॅसिलिटी माझ्या चांदिवलीच्या जनतेला भेटते आणि जर तुम्ही हे लिहिलं आहे इथे, तर त्याला ते भेटलं पाहिजे. तुम्ही सुविधा फक्त नावापुरती नका ठेवू.
नाही सर, आता
आहे ना, मग ठीक आहे, धन्यवाद.
आता हल्ली
धन्यवाद आपला, आपल्या डिपार्टमेंटचा धन्यवाद. आता चालू आहे की बंद आहे?
अभी बंद है सर, 2-3 महीने से.
परत बंद आहे 2-3 महिने. आता परत येऊ आपण. 2 वर्ष बंद होता आणि किती दिवस चालू होता?
2 साल नहीं ऐसा था, कॉन्ट्रैक्ट पे था, तो कॉन्ट्रैक्ट वाले सैंपल जाते थे, तो जो भी है वो लेबोरेटरी टेक्नीशियन नहीं है यहाँ 2 साल से, बट जो है कॉन्ट्रैक्ट पे जा रहा है.
नाही नाही, का कोण इथं असलं पाहिजे ना आपण त्याच्यात. तुम्ही जेव्हा हे चालू केलं असेल तेव्हा साहेब, आपण प्रत्येक गोष्ट लिहितो ना त्याच्यामध्ये, आम्ही इथं हे ठेवणार आहोत, इथं हे ठेवणार आहोत. तुम्हाला पैसे नाहीत का तुमच्या डिपार्टमेंटकडे, म्हणून तुम्ही ठेवत नाही का? मग कशाला हे सगळे करायचं? आपण कुणासाठी करतोय हे? कुणासाठी? जर 2 महिने झाले नाही ना, चला तुम्ही केलं असेल चालू, पण परत 2 महिने बंद आहे ना? हा, मग आता 2 महिनेमध्ये किती लोक इकडनं परत गेले असतील?
पण सर, त्यांचं सॅम्पल जे आहेत सॅम्पल घेऊन दुसरीकडे आपण
मॅडम, बरोबर आहे, पण ऐका ना मॅडम, पण इथं असलं पाहिजे ना, आपल्या इथं असलं पाहिजे ना, आपल्या इथे ती सुविधा असली पाहिजे. आपण ते डिपार्टमेंट ठेवलं आहे तिथे. तुम्ही जे बोलताय ते मला पटलं की बाबा 2 वर्ष बंद होतं, त्यानंतर चालू झाला होतं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, पण आता तेही सांगा की आता परत 2 महिने झाले बंद आहे, परत कस्टमर इकडनं, सॉरी कस्टमर का पेशंट इकडनं परत जात आहेत. ह्याचा अर्थ की आपण त्या पेशंटच्या जीवाबरोबर खेळतोय, लापरवाही आपली. कसं असते ना, महानगरपालिकेमध्ये फॉलोअपची सिस्टमच नाही. तुम्ही पत्र दिलं असेल, पण त्या पत्राला तुम्ही किती वेळ फॉलोअप केलं, तुम्ही किती त्यांना रिमाइंडर पत्र दिलेत, 2-3 दिले असतील मला वाटते 2 महिन्यात.
प्रॉब्लेम असा आहे सर की माझी जी लॅब टेक्निशियन होती, मी यायच्या अगोदरच तिला दुसरीकडे कुठेतरी शिफ्ट केलं असं.
ठीक आहे, हा पण चालू करा. आणि माझी एवढीच विनंती आहे, आपले इकडे लोक येतात ना, ते लय प्रेशरमध्ये असतात, म्हणजे त्यांना ना एवढा चीड असतो ना आपला आतमधना की मी माझ्या ह्या घरच्या माणसाला वाचवू शकत नाही, तो त्या परेशानीमध्ये असतो. मॅडम समजताय ना?
मैं समझ रही हूँ सर, उनकी तो वाइफ ठीक होने पर भी आ गई है, आप बोल रहे हो।
बस आप अच्छे से, मेरा बोलना क्या है मालूम है, आप जो थोड़ा सा वो सारे गमा पदनीचा पेटी, सुनिए ना मैडम, मैडम मैडम सुनिए ना, सुनिए ना, वो पेटी होती है ना हारमोनियम, उसमें सारे गम पदनीचा ऐसे सुर होते हैं, तो आप क्या कर रहे हो मालूम है, डायरेक्ट ये वाले सुर में बजा रहे हो, वो एकदम ऊंचा रहता है, उसमें मत बजाओ। आपका काम है ये पहला वाला बजाने का, सारे ग, तो उसमें क्या होता है, पेशेंट को भी अच्छा लगता है कि हमसे कितना अच्छा बात करें। आप इस वक्त बात कर रहे हैं ना, थोड़ा हो सकता है कि अभी आप भी गुस्से में रहेंगे तो ज़्यादा गर्म रहेंगे, लेकिन आप जब बोलते रहेंगे ना तो थोड़ा पता चलता है कि आप गुस्से में ज़्यादा रहते। मत रहिए, ठीक है, कोई बात नहीं।
वॉइस बड़ी
हाँ वही अभी कैसा बोला, नहीं चलता है ना मैडम, नहीं चलता है ना, ये नहीं चलता है।
वॉइस बड़ी है मेरी,
आप जिस कुर्सी पे बैठे हो वहाँ नहीं चलता है। अब मैं आपको हिंदी में समझाता हूँ वो बात कि वो नहीं चलता है। आपकी वॉइस बड़ी नहीं होनी चाहिए, आपकी वॉइस इतनी प्यारी होनी चाहिए ना कि वो पेशेंट ऐसे ठीक हो जाना चाहिए। और जबान में उतनी ताकत है, है ना ताकत, आप भी वापर करो उसका, ठीक है साहेब। त्यांना आता त्रास व्हायला नको. आणि हे पण कसं चालू करता ना मला सांगा, आणि माझे नंबर घ्या, माझा कार्ड दे.
टाकलंय,
और सर नेक्स्ट टाइम मैंने बोली ओपीडी का टाइम होता है, ओपीडी के टाइम पर आएंगे, मास्क पहन के आएंगे।
बघा मी तुम्हाला सांगतोय, मास्क घालून यायचं आणि सगळ्यांनी मास्क घालायचं. हां, सगळ्यांनी मास्क घालायचे. इथे जेवढे स्टाफ आहेत ना, फक्त एवढ्यामध्ये ते टीबीचा पेशंट काय ओपीडीमध्ये गेला तर टीबी काय ते होत नाही ना. आतमध्ये आला की सगळ्यांनी मास्क घालायचे, तुम्ही पण घालायचे, तुम्ही पण घालायचे, आपण सगळ्यांनी घालायचे. बरोबर बोललो ना मॅडम मी? कुठं चुकीचा बोलत असेल तर सांगा. फक्त काय तो एकटा आला तुमच्याकडे तर उलट दिवसात ना 100 पेशंट येत असतील टीबीवाले, मग तुमच्या जीवालाही धोका आहे ना, है ना. हे बघा, हे स्वतःची जीवाची किती काळजी घेत आहेत. अशी घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी मास्क आहेत नाही देऊ मी आणून, चांगले आणून देतो पाहिजे तर. आहेत आपल्याकडे ते कोविडचे अजून उरलेले, आपण वाटले होते बरेच ना, अजून पडलेत. येऊ मी, धन्यवाद, नमस्ते.